खुराकाचा टेम्पो आलाय, घ्यायचा आता खुराक खाली करून. फार खुराकच संपलं होतं, आजच्या दिवसापुरतं होतं पण संपलेलं होतं.
बस बस बस. काय आले का पांढरी बी एक बघ.
चांगला रे झालं, खुराक खाली करून निघाला टेम्पो. इकडं बघा, अशी टाकून घेतली थापी खुराकाची, चालला टेम्पो. चांगला रिझल्ट भेटला ह्या त्रिवेणीने. जरा 8-10 दिवस नाही आपल्याला रिझल्ट भेटला, पण 8-10 दिवसाच्या नंतर चांगला रिझल्ट भेटला. चांगलं निघते का नाही, पण छान असा रिझल्ट आहे. आणि भुसा आपला पहिला आहे तेव्हाच आहे, भुशात काय बदल बिदल नाही, भुसा आहे तेव्हाच आहे. हो का, आता आपलं झाले मुक्त गोठ्याचं काम चालू. बघा, आज एल्डिंग बिल्डिंग मारून झालेत समदे, उद्याच्याला खांब उभा करायचे. तर बघा, अशा मस्त अशी एल्डिंग मारली या. खाली सपोर्ट मारावं लागते हो का, अशी गाजाचे गाजाचे सपोर्ट मारले तर बुडाला मारले तर इकडे हे छोटाले सपोर्ट इथं. एक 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 कामं करून घेतले म्हणजे झंझट नाही, निवांत होतो ना पटापटा. कसं मुक्ता गोठा केला म्हणजे ना काळजी राहायची नाही. शेणं टाकायची अशी लई टेन्शन आहे, काय सांगायलाच नको, इतकं टेन्शन आहे. चला आता गायांना चारा टाकून घ्यायचा आहे. एकदा काय करते, चहा बनवते, चहा पिते आणि नंतर न गायांना चारा टाकून घ्यायचा. गिरबळ दिवसभर किती केलं तरी कमीच पडतं या. असून द्या. तापाय ठेवलं होतं पण थोडंसं बघा असं वतू गेलं शेगडीवरती, बंद केली शेगडी. आता छान असं दूध तापून घेतलं. लाल दूध तापवल्याशिवाय चहा पिऊ वाटत नाही, ती कसं सवय लागलेली. गारठ्याने तर सांगायलाच नको, असली थंडी सुटली ना जणू काय बर्फच पडलाय असं झालं या. इतकं गार लागत आहे सकाळी सकाळी तर सांगायजोगच नाही. पाण्यात तर हातच घालू वाटत नाही, तर इतकंच गार आहे या. कुठंतरी बर्फाचा गोळा पडलाय असं वाटतंय, इतकी थंडी सुट. चला लावते तुम्हाला काय काय काम आहे. आता चारा टाकून घ्यायचा आहे. लय काढायला वेळ भेटत नाही व्हिडिओ, म्हणजे कॅमेरा धराय कुणी नसतं, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला पण मला लय जमत नाही. पण चला, जसं जसं जमन, जसं जसं होईल तसं तसा मी व्हिडिओ काढते आणि टाकीत राहत असते. बघा डोग्याची कशी झोप चालली हा, धावते. रात्रभर कुत्रं जागा असतं आणि संध्याकाळी आपलं असं निवांत झोपलं या, मस्त अशी झोप चालली त्याची.
डोग्याव इथं मेथीची भाजी निसली या, निसून बिसून ठेवली मेथीची भाजी. इकडे बघा याची झोप चालली अशी मस्त. डोग्या झोप लावय. केंड किटल्या घासून बिसून पालत्या घातल्यात. गायांनी शेणाची वाढल्यात मरणाची, शेणं टाकून घ्यायच्यात. एक काम आहे का करणाराला कमी नाही. गॅस गेले पुसून काढायला, गॅस ही तुटूनच निघलं बघा आता. आता काय करावा, काहीतरी कुटाणा नाही म्हणून कुटाणा होतो असा पुसून काढावा म्हणलं. हे दंडाकण्यावर बाहेर पडला का काय झालं काय समजलंच नाही का असं होतं ते, तुटूनच पडलं. जाऊन दे आता, तुटून दे आता, तुटल्यावर काय करावं. तिकडं ठेवलेत खुराक टाकून, कुठे करायची पण काय होतं, सकाळी जरा भुसा नव्हता, चारा टाकायचा आहे आणखी. बघा हा धरा पाणी, ज्या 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 त्याचं शिल्लक आहे ते खाऊन घेते. तर मोबाईल बंद कर तुझा. ए पोरा, चाललंय खाणं पिणं, अजून कुठे करायची.
आणखीन खाल्लं का बघ?
हा थोडं राहिले या. पाणी पिले का?
जाऊ दे पाणी.
पिल नाही ना?
थोडी पिली.
खाती की खाता खाता खाई. शेण पडला, शेण टाकून घ्यायच्यात अजून. कामाला काय कमी पण आहे का? इकडं बघा ऊस आणलेला आहे, वाढ या मुरगा स्किंग आणलेलं आहे आपलं. इकडं बघा मुरगा स्किंग आहे, ऊस आहे, वाढ आहे, चारा मग भरपूर आहे, चाऱ्याला नाही कमी. इकडं बघा घेवड्याचा येल या, लय भरपूर असे शेंगा लागलेल्या आहेत घेवड्याला, पण खात नाहीत हो कोणी, कोणाला आवडत नाहीत आमच्या. इकडं बघा वरती आवडत नाही त्याला आपण तरी काय करणार आहे. घेतो आता शेणं विणं टाकून, चला आवरावरी करून खायला टाकून आणते टप आता चारा टाकायला. चला
तापीचं बघू आपण, ताप चेक करतो मी आल्यावर.
धारा येईन नाव येत्यान पण खायला काल खाल्लंय खुराक. मका लय भारी उगावली, म्हणजे एकच नंबर दिसते या.
मस्त उगवली मका. बघा इकडं निघाली बापल्याकाची जोड, त्यांच्या माग मी. ऊसाचं कवळं आणायच्यात एक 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 निघाला समजी जा. आज काय लाईटच नाही अजून आली. लाईटीचा काय झालाय प्रॉब्लेम काय माहिती. कवाशी किती कवाशिक नाही. तवर म्हणलं नेऊन तर ठेवू. सकाळच्या चाऱ्याचं नियोजन आहे. धारा काढायला अजून नाव काढावं लागतात का काय काय माहिती. लाईटच
पेट्रोल आहे माझ्याकडे, पैसा आहे.
पेट्रोल लय पैसा आहे. काय बाई लय अवघड आहे रे देवा. खऱ्याची दुनियाच नाही. आव काय म्हणता? काढू द्या काढू द्या. म्हणली काय करायचंय, म्हणली चंद्रा फोटो काढायचाय. मरणाचे हसले मी तर. म्हणलं मी आला मला बी कळत नाही बाय चंद्राव कसा फोटो काढत्यात. म्हणजे चंद्राव फोटो काढते चंद्रा. म्हणलं चंद्राव काढ नाही तर उंदराव काढ. ऊस तोडलेला नाही बाई, ऊस तोडलेला नाही.
मग घरी आणलं नाही.
मी म्हणलं इतकं काय गडबड का चालली, चलान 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 चला.
आता समजा लाईट आली जाऊ, आता लाईट आली तर ऊस थोडेसे जाणार आहे का आपण?
नाही.
ते म्हणलं.
बरं ती बंद कर मग.
का
तोड द्या आम्हाला बी.
मग तोड की तुझ्याकडे काय मी कॅमेरा धरू, तुला लाज वाटती तर.
रईत तोडते दादा.
अरे तू इकडे तोड ना.
आई शपथ मला बी लय कंटाळा आला.
चला का सूर्य मावळाय आता येडेवानी करू मोड्याखाली.
होतंय की.
तू तोड तिकडून तोड ना, तू उठ की.
एक काम करा तुम्ही दोघं जा बरं घरी, लाईट आली खायला टाका आणि पाणी पाणी जा घरी. आपला मी 2-3 खेपा करतो. हाला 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 लवकर.
नाही जाता जायच्या जाण्यासरसक जाण्यासरसकट एक कवळा घेऊन जाते मी. तोडा उठकी आ बरा.
होतोय ना तुझा व्हिडिओ तोवर.
अरे मी तुझ्याकडे नाही धरत कॅमेरा. उठ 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 उठ.
रईत रईत तोडायचं म्हणलं की रईत.
राईत राईत कशी
घरच्या चाऱ्याचं तसलं काय गावरान माळाला सोडायची त्यांनी निम्या गावात आज नाही करायचं. चल, उचल का सपोज भेटल्यात ना ती चांगलीच भेटल्या.
नाही. हा चांगलेच भेटल्यात ना.
हा चांगलीच भेटल्या, वाईट कशाला म्हणायचं, ती बी माणसाचच गेला का.
तेवढं आहे बाबा, तेवढं आहे.
वाईट म्हणायचं नाही कोणाला.
नाही वाईट म्हणून जुळत असतात कुठं.
माझं मत आहे वाईट का म्हणायचं कोणाला.
नाही ना, चांगले भेटलेत म्हणते.
हा बरं आपण कोणाला तरी वाईट म्हणलो हा, आपण काय तोंडा म्हणतोय का माग, आपल्याला कोणतरी माग म्हणेनच ना.
हा हा म्हणतो ना आपल्याला म्हणतात, पण आपण कधीच कुणाला वाईट म्हणलं नाही आतापर्यंत आणि म्हणायचं बी नाही.
आपल्याला आमची नाहीत म्हणत, आपल्याला जवळची म्हणते, बावकीतली म्हणते, जवळची म्हणते, ज्याला खपत नाही ती म्हणते.
हा
आपल्याला लय वाईट म्हणतात, पण बाहेरचीच ना, बाहेरची कोण नाही म्हणत.
मग बाहेरची चांगली असतात, बाहेरची चांगली असतात, जवळची लय खदरावळी असतात.
बाहेरची लोक एक नंबर आहेत.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. कसं असतं, एखाद्याची प्रगती व्हायला लागली ना, त्यांना देखवत नसतं एखाद्याची प्रगती चांगली चाललेली.
अरे, तुला काय होतं, कडू.
त्यांच्या पोटात वायगोळं भिंगत येतं. त्याच्यामुळे लक्ष नाही द्यायचं त्यांच्याकडं. आपल्याला जे करायचंय ते करून दावायचं, फक्त बोलून नाही दावायचं.
एखाद्या मीठच गोडा रे.
हा, अजून तर लय मोर पिक्चर बाकी या. हा.
पिक्चर है बाकी है.
पिक्चर अजून बाकी आहे आता.
गवळण.
हा, अजून तर मोर्चा बाकी या.
तर लय बाकी. आज सगळ्यांना तोंडाकडे बघायला लागतं, तोंडाकडे.
रानात आलते मी. मस्त असा दिवस मावळायला गेला या. इकडं भरणं केलंय आज. दाद्याला सुट्टी होती, त्याच्यामुळं आज त्यांनी भरणं करून घेतलंय. आज रविवारचा दिवस सुट्टी म्हणला भरणं करतो. इकडं आपण मका पेरलेली, मस्त अशी मका उगवलेली, चांगली मका उगवली. आणि तो दाऱ्यावरती होता सकाळी बघा, जर्किंग घालून आलता. दुपारी ऊन पडल्याच्या नंतर काढून हिथंच ठेवलं आणि ठेवलं की हिथंच ठेवून जातो, परत त्याच्या लक्षात बी राहत नाही. आता संध्याकाळी म्हणीन माझं जर्किंग कुठं आहे काय माहिती, दुधाला जाताना मी कुठं ठेवलंय कुठं ठेवलंय परत असा म्हणेन. पेरूला मस्त असे पेरू लागले छान. बघा इथं जर्किंग घेते आता. आणि हे आणलंय भाजीपाला, पालकाची भाजी, कोथिंबीर आणि मुळे वटीला घेऊन आले या. असं मस्त पेरू लागले तिकडे बघा. शेतात आलं ना फेरफटका मारायला काय का होईना, शेतात आलं ना फेरफटका मारायला काय का होईना घेऊन जातं, म्हणजे जातच रानात ना भाजीला म्हणा काय खायला म्हणा, काय नाही काय असतं शेतात शेतकऱ्याच्या, त्याच्यामुळे घेऊन जातं. हेलपाटा चुकत नाही. चालवलं हा बघा जर्किंग त्याचा. म्हणून तुला कुठं गावलं आता आणि कुठं होतं ध्यानात पण राहत नाही. आता लेकरच आहेत, चला लेकरांच्या नाही राहत ना आपल्या ही.